हाय रिंकू, बोल. स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. जेवण झालं का तुझं? रामकृष्ण हरी ताई नमस्कार, बोला. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह मध्ये. विनोद, स्वागत आहे तुझं. हॅलो ताई साहेब. हॅलो विनोद, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. बोल, जेवण झालं का? जेवण हुआ क्या भाभी जी? हो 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 गया मेरा जेवण. आप तुझं झालं का जेवण सांग. हाय यार. लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. ज्यांनी लाईक केलं नाही अजून कोणी. विनोद दादा नमस्कार, जेवण झालं का? कशा आहात तुम्ही? रिंकूबाई कशी आहेस तू? हो झालं आरती भाभी. <laughs> अरे बापरे. ताई मी लाईक करून जाते. माधुरी ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. बोला. या जेवायला ताई. बर बर माधुरी ताई, करा जेवण, जेवा निवांत. आमचं जेवण झालं. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. विनोद, अं, रिंकू, जेवण झालं का नाही?
हे तुला कुठं डीपी मिळाली अर्ची? तिला काय रोजच मिळते डीपी. <laughs> कुठून कुठून हुलू भाभीजी, आज काय मेनू था? आज पुरणपोळी बनवली होती. पुरणपोळी. तुमच्याकडे काय होतं बाई? रिंकूबाई, तू काय खाल्लं? काय बनवलं होतं आज? विनोद दादा, का बर? <laughs> काल कुठे गेला होता विनोद? हो का भाभी? हा, आज पुरणपोळी बनवली होती ना. आज काय टाइम पण भेटलं नाही दुपारी लाईव्ह घ्यायला. नाही, तुला राग येतो हो. असं नाही म्हणायचं, पागल म्हणतात का? आधीच राग येतो लई बर का. लाईक करते, कर दिया भाभी. अच्छा, ठीक आहे. Thank you, thank you. Vinod, तू केलंस का बाबा? विनोद दादा, असंच विचारलं आरती भाभी. अरे बापरे, हो का? आज तू जेवण केलं का नाही विनोद? तुझं झालं का जेवण? आरची भाभी, तुमचं जेवण झालं का? बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. विनोद दादा, आज काय मेनू होता? तू जेवण केलं का नाही ते सांग की ना रिंकूदी. तुझ्याकडे काय मेनू होता आज रिंकू? तुमचा आवाज जरा कमी कर. लय हसू नको आरती भाभी, नाही तर. <laughs> अरे बापरे. विनोद दादा, मेरा खाना नहीं हुआ. अरे बापरे, नहीं हुआ. विनोद दादा, नाही पडणार. हा, नाही पडणार. तशी ती हुशार आहे. क्यों नहीं हुआ आर्ची भाभी?
सुधीर हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. बोला, जेवण वगैरे झालं का? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. विनोद दादा, नंतर करूंगी खाना. <laughs> नंतर करूंगी खाना. अच्छा, आज काय मेनू आहे मग? सगळे असंच म्हणतात. <laughs> अरे बापरे. गई भाभी सांग बाबा विनोद. कोण भाभी? आरची वहिनी. विनोद दादा, स्वयंपाक नाही झाला, काय करणार? हो का, अजून स्वयंपाक झाला नाही रिंकूबाई? विनोद दादा, मेरी वहिनी झोपल्या का? जाऊन करून स्वयंपाक करत असेल ना, अभ्यास करत असेल. जॉब करते, त्याचा काहीतरी अभ्यास करत असेल ना, म्हणून बसले. सर्व मध्ये लाईव्ह ला लाईक करा. पूजाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. पागल बोलणारे पण मजबूर नको करू. आरची वहिनी, माझं लगीन नहीं हुआ है. <laughs> अरे बापरे. बोला पूजाताई, जेवण झालं का तुमचं? कशा आहात तुम्ही? नमस्कार विनोद दादा. गणपती दादा नमस्कार. चार नंबर लाईक डन केलं, धन्यवाद. जेवण झालं का गणपती दादा तुमचं? पूजाताई, जेवण झालं का ताई? हो पूजाताई, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा.
नमस्कार गणपती दादा. नमस्कार गणपती दादा, स्वागत आहे तुमचं, बोला. नमस्कार पूजाताई. विनोद दादा म्हणतोय. विनोद दादा, मुझे स्वयंपाक बन बनवता येत. अर्ध हिंदी अर्ध मराठी चालू आहे. हो, झाले जेवण. हो का दादा? हो ताई, झालं जेवण माझं. रिंकू ताई नमस्कार. पूजा ताई नमस्कार केलाय रिंकू. मग भुके रहो आरची वहिनी. बोला, स्वागत आहे सर्वांचं. आणि रिंकूने पूजा भाभी नमस्कार म्हणते बर का. भाभी अजून कुठनं हुडकून काढलं होय रिंकू? वहिनी म्हणता म्हणता भाभी. बोला पूजाताई, कशा आहात तुम्ही? रोहिणी हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. हो हो, हमारे इधर जेवण खाणे आरची. <laughs> हम्म, बोला का ताई अको. अण्णा साहेब, छत्रपती संभाजीनगर. बोला, स्वागत आहे. लाईक डन केलं ताई, धन्यवाद पूजा ताई. मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? आम्ही पण मस्त आहोत पूजा ताई. अं, विनोद दादा, मेरे जा जा रही हुआ बाहेर, जा रही हूँ बाहेर. <laughs> अच्छा, कुठे निघाली बाई? ओळखलं का ताई? नाही मी ओळखलं, सांगा ना, नाव सांगा तुमचं, मी नाही ओळखलं. अं, चला हम जाते है, बाय, गुड नाईट. का ग रिंकू, कुठे निघाली? थांब ना जरा.
बाहेर गया अर्ची वहिनी, बाहर जेवना नहीं, जेवण नहीं देते. बाहर मिलता है, होटल में मिलता है ना. विनोद दादा, हम जाते अभी. काय राव आर्ची, का चाललीस? काल नाही का बोललो आपण लाईव्हला? हा, काल एकदा आलता तुम्ही पण. हनुमान दादा आले का? नमस्कार हनुमान दादा, स्वागत आहे तुममध्ये, बोला. रिंकू दी केली का? योगेश दादा हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रिंकू, विनोद दादा, मैं पिझ्झा बर्गर खाने जा रही हूँ. अरे वा. बोला, स्वागत आहे सर्वांचं. जेवलंस? हनुमान दादा नमस्कार, बोला, जेवण झालं का तुमचं? पूजा ताई मराठी बोला, टायपिंग करा काय? <laughs> अर्ध हिंदी अर्ध मराठी चालू आहे ना. हनुमान दादा, तुमचं जेवण झालं का? विनोद दादा, मुझे आर्ची ताई बोलो. <laughs> आर्ची वहिनी नको बाबा, आर्ची ताई छान वाटतं. दाजींना पण नमस्कार. हो हो, दाजींच चाललंय ना, बिग बॉस चालू आहे बघायचं. पागल है, यूट्यूबर है, इंस्टाग्राम नहीं तो बोल रही है तो पिज्जा बर्गर खाने जा रही हूँ. <laughs> हाँ, पिज्जा बर्गर खाने जा रही हूँ. हनुमान दादा, रिंकू दीदी ती आहे ती. कुठे चालली? हो का? हो, मला बाहेर जायचं आहे. बरं बरं रिंकू, चालेल चालेल, ये नंतर.
विनोद दादा, हम जाते हैं अभी, उल्टा नको बोल. <laughs> ओके. बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. शुभरात्री सर्वांना. लाईव्ह मंडळी सगळे, जेवण झालं का? हो हो दादा, तुमचं झालं का जेवण सांगा. विनोद दादा, मुझे आरती ताई बोलो प्लीज. <laughs> विनोद बाबा, बोल की आरती ताई बोल ना. हनुमान दादा, हो झालं जेवण. ओके दादा. नाही तो मी जाती. अच्छा, ठीक आहे, रुको. चालेल चालेल, ये नंतर मग. बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्ह वर नवीन असाल तर चॅनलला भेट द्या नक्कीच. का ग बाई, का माझ्या माग पडलीस? हम नहीं बोलेंगे. ओके आरची आरची आरची. असं नको रे करू बाबा विनोद. बोल ना आरची ताई. विनोद दादा, हम जाती फिर, बाय बाय. <laughs> अरे बापरे. एम एच एम एच दहा लाईक दहा नाही, दहा लाईक दहा नाही. काय हनुमान दादा, कळली नाही कमेंट मला. काय को जाती तू और किधर को जाती तुम? चुपचाप रुको आरची वहिनी. नको रे बोलो आरची वहिनी, आरची ताई बोल. प्रवीण दादा, हाय, नमस्कार. बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. विनोद दादा, अभी हम नहीं रुक रुकती अभी, ट्रेन नहीं <laughs> नहीं रुकेंगे.
बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. विनोद दादा अभी नहीं रुकूंगी, हम जाती खरंच. <laughs> ओके. अजूनपर्यंत दहा लाईक नाही म्हणालो. अच्छा अच्छा, लाईक म्हणताय काय तुम्ही? लाईक नाही अजून झालं दहा. हम तेरे वर्षे पर है अर्ची और तुम जा रही हो. <laughs> ती जाती जाती म्हणते, अजून इथंच आहे. नको जाती अर्ची म्हणून. बोला, माझ्या मोबाईलचा थोडा नेटवर्क कमी आहे बहुतेक. अर्ची वहिनी, तुम्ही कुठे राहता? विनोद दादा, हमारी भाभी कब लेके आ रहे हो? <laughs> सांग बाबा विनोद, कधी घेऊन येणार आहेस? विनोद दादा, हम जापान में. <laughs> जापान में. हमारे घर है. नेटवर्क जाते.
हम जापान और मैं तुम्हारे बाजू में. अच्छा. राधिका ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कामी या की हो, असं काय विचारताय? <laughs> बोला, स्वागत आहे तुमचं. फरक नाही. अजून कोण ते असतील ते. बाय बाय सर्वांना.